आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. नेरळमध्ये विवाहित महिलेवर तिच्या पतीकडूनच प्राणघातक हल्ला चढवण्यात आल्याची घटना घडली आहे. यामध्ये पीडित महिला जबर जखमी झाली असून स्थानिकांनी या हल्ल्यातून तिला बचावलं आहे. दरम्यान आरोपी पतीला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असून जखमी महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नेरळ येथील अंबरनाथ जयहिंद बँक परिसरातील दुकानात महिला काम करत असताना पतीनं समोरून येऊन धारदार शस्त्रानं हल्ला केला. बदलापूर येथील राहणारी पीडित विवाहित महिला पायल चेतन जोशी आणि आरोपी चेतन जोशी हे नात्यानं पती पत्नी असून त्यांच्यात कौटुंबिक वाद असल्यानं ते गेले 2 महिन्यांपासून विभक्त राहतात. फिर्यादी पायल या नेरळ बाजारपेठेतील त्यांच्या बहिणीच्या दुकानात काम करतात. यावेळी आरोपी तेथे आला आणि म्हणाला, मी माझ्या मुलीसाठी आलोय आणि त्यानं शिवीगाळ सुरू केली. त्यावर फिर्यादी यांची किरकोळ बाचाबाची झाली असता या गोष्टीचा आरोपी पतीस अधिक राग आल्यानं त्यानं पत्नीला ठार मारण्याच्या उद्देशानं आणलेल्या लोखंडी टोचानं पत्नी पायल हिच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. यामध्ये महिलेच्या गालावर आणि पाठीवर दुखापत करून हाताबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ आणि दमदाटी करत असताना स्थानिक नागरिकांनी पुढे येत या महिलेला पतीच्या कचाट्यातून सुखरूप सुटका केली. मात्र आरोपी चेतन यानं येथील दुकानातील सामानाचं मात्र मोठं नुकसान करून काचा फोडल्या. घटनेची माहिती होताच नेरळ पोलीस हजर झाले आणि पती चेतन याला पकडून पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. रात्री गुन्हा दाखल करून समज देत त्याला सोडण्यात आलं. तर याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरेश मोरे हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.